झाल नाही, मुद्दे तापले किंवा गरम झाले, थंड झाले, हा विषयच नाही. कारण माझ्या भाषणातले एक वाक्य तुम्ही घ्या की हा एकोणीसशे सत्तेचाळीसचा भारत नाही, हा सुशिक्षित तरुणांचा देश आहे. अठरा ते एकोणतीस वयोगटातला सत्तर टक्के तरुण हा मोदीला परमेश्वर मानतो, कारण ते स्वतःचं जे पुढचं भविष्य आहे, स्वतःचं भविष्य घडवण्यासाठी तो मोदी साहेबांकडं आशेनं बघतोय. आणि ह्या ठिकाणी किती सभा झाल्या, कोणी झेंडे लावले, कोणी काय केलं, याच्यापेक्षा त्यानं ठरवलेलं आहे ह्या वेळेस तिसऱ्यांदा आज की बार चारसो पार हा जो संदेश आहे तो ह्या तरुणांनी अठरा ते एकोणतीस वयोगटातील तरुणानं संपूर्ण देशाला दिलेला आहे. आणि तुम्हाला चार जूनला ज्यावेळेस मतपेट्या उघडल्या जातील त्यावेळेस तुम्हाला चारशे पार आकडा झालेला दिसेल आणि परत एकदा विश्वनेते नरेंद्रभाई मोदी हे भारताचे पंतप्रधान झालेले दिसतील.
देशात हुकुमशाही येते,
पंढरपूरच्या करवाढ करवाढी करमाफीचा मोठा मुद्दा आपण रद्द रद्द केला सी एम साहेबांची, पण सीओने तसा प्रतिसाद दिला नाही. आचारसंहितेनंतर सीओला धडा शिकू आपण हा म्हणलाय काय?
नाही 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 दिला प्रतिसाद. कुठं झाली हे वाढ? अंमलबजावणी केलेली आहे, अंमलबजावणी केली. ज्यावेळेस Maharashtra शासन म्हणून आम्ही त्या ठिकाणी बसतो आणि ह्या ठिकाणची भौगोलिक परिस्थिती बघता ह्या ठिकाणी माझ्या सर्वसामान्य नागरिकावरती होणारी करवाढ आणि त्याचं मोडणारं कंबरडं हे कुठेतरी लक्षात आणून दिल्यानंतर तात्काळ माझ्या सी एम साहेबांनी आमच्या ज्या पत्रावरती इमिजिएट एन्डॉर्समेंट दिली आणि त्या ठिकाणी तात्काळ फोन करून सुद्धा सांगितलं ही करवाढ ह्यावेळेस होणार नाही, त्यामुळे विषयच येत नाही. पुढं
देशात देशात मोदींचं पुन्हा सरकार आलं तर हुकुमशाहीकडे देश जाईल असं काँग्रेसकडून आरोप केला जातोय, काय सांगता?
असे प्रस्थापित म्हणतात, आलं लक्षात. पण एकशे चव्वेचाळीस कोटी जनता, त्याच्यामध्ये हे आतले काँग्रेसवाले सुद्धा आहेत, त्यांना तसं वाटत नाही, आलं का लक्षात. नरेंद्र मोदी हे फकीर आहेत, वैराग्य जीवन जगतात आणि असा माणूसच देशाला आज जागतिक लेवलवरती विश्वनेता म्हणून ही बिरुदी बिरुदी घेऊन मिळू शकतो, एवढंच मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
या राजकीय.